शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत ऑर्गॅनिक शेती, ज्याला सेंद्रिय शेती पण म्हणतो आपण. सेंद्रिय शेती करणं एवढं सोपं नाही. तर जसं बघा, मी तुम्हाला एक उदाहरण देते. जर समजा आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये पळायचे किंवा आपल्याला रनिंगमध्ये विनर व्हायचे, तर विनर जर व्हायचं असेल आपल्याला तर आपण पहिल्याच दिवशी 1 किलोमीटर पळतो का हो? नाही. आपण पहिल्यांदा काय करतो, आपण पहिल्यांदा 1 मीटरपर्यंत, 5 मीटरपर्यंत आपण थोडंसं काय करतो, पळण्याची आपण प्रॅक्टिस करतो आणि त्याच्यानंतर मग आपण 1 किलोमीटर पळतो, बरोबर आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला आत्ता सेंद्रिय शेती एकदम पटकन करणं आपल्याला सोपं जात नाही, ते अवघड जातं. हे बघा, जसं आपल्याला मी तुम्हाला परत एक दुसरं उदाहरण देते की जसं आपल्याला जेव्हा आपण भूक लागते, भूक लागल्यानंतर आपण जर एकदम पटपट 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 जर जेवलो तर ते आपल्याला जेवण पचत नाही, अपचन होऊन जातं. तेच जर आपण भूक लागल्यानंतर आपण गपगप न खाता आपण जर हळूहळू व्यवस्थित जेवायला लागलो तर ते जेवण आपल्याला व्यवस्थित पचतं. त्याचप्रमाणे आत्ता जर आपण ऑर्गॅनिक शेती करत असताना जर आपण पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती करायची जर आपण ठरवलं तर आपल्याला वाटतं अरे नाही, आपण कुठेतरी फेल होतोय, आपल्याला जमणार नाही आहे, आपल्याला जमत नाही आहे, मग आपल्यामध्ये कुठेकुठेतरी ती निगेटिव्ह येऊन जाते. तर ती निगेटिव्हिटी येऊ नये. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. आपण पटकन सेंद्रिय शेतीपर्यंत पोहोचू शकणार नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा रेसिड्यू फ्री शेतीपर्यंत आपल्याला जायचं आहे. आता रेसिड्यू फ्री शेती आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये फरक आहे. रेसिड्यू फ्री शेती म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये रेसिड्यू काही नाही, झिरो रेसिड्यू असलेलं उत्पादन आपण घेऊ शकतो. आता रेसिड्यू फ्री शेती म्हणजे काय, की त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे फंजीसाईड असू दे, कीटकनाशक असू दे, आपण वापरू शकतो. पण ते कीटकनाशकं किंवा ती बुरशीनाशकं जे आहेत त्यांना वापरण्यासाठी एक काळ असतो. जसं फॉर एक्झाम्पल द्राक्षामध्ये जर गेलो आपण तर द्राक्षामध्ये जर बघितलं आपण तर ॲलिट वापरण्याचा एक काळ आहे, ज्याला आपण काय म्हणतो की त्याचा जो रेसिड्यू आहे MRL level, maximum residue level जी आहे ती लेवल आपल्याला ठरवायची असते. आणि ती लेवल म्हणजे काय, की ती लेवल म्हणजे त्या बुरशीनाशकाचं की प्रमाण किती दिवसापर्यंत तो आपल्या झाडामध्ये राहू शकतो, हे जे आहे हे आपल्याला पहिल्यांदा माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यावरतीच मग आपण परत काय करतो, त्याची फवारणी घेतली पाहिजे. जर समजा एखाद्या बुरशीनाशकाचा किंवा एखाद्या कीटकनाशकाचा जो काही PHI आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो प्री हार्वेस्ट इंडेक्स, तो जर आपल्याला माहीत असेल तरच आपण त्या फंजीसाईडचा किंवा त्या इन्सेक्टिसाईडचा आपण फवारा घेऊ शकतो. अदरवाईज आपण तो फवारा घेऊ शकणार नाहीत आणि आपल्याला कळणार नाहीत की याचा रेसिड्यू नंतर राहणार आहे नाही राहणार आहे.
प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा PHI ठरलेला असतो. तो PHI जर आपल्याला माहीत असेल तर त्याप्रमाणे जर आपण फवारणी घेतली तर आपण रेसिड्यू फ्री शेती करण्यामध्ये आपण सक्सेस होऊन जातो. आणि तीच रेसिड्यू फ्री शेती केलेली उत्पादनं जी आहेत ती उत्पादनं आपण बाहेर, ज्याला आपण एक्सपोर्ट करणं म्हणतो, तो आपण एक्सपोर्ट पण करू शकतो. त्याच्यामुळं आपल्याला बुरशीनाशकांचा जो काही PHI आहे, काय आहे आणि किती आहे हे माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच लोकांमध्ये असं आहे की फर्टिलायझर्स वापरणं, फर्टिलायझर्स हे आपण वापरू शकतो जर आपल्याला रेसिड्यू फ्री शेती करायची असेल तर. अजून त्याच्यावरती बॅन आलेला नाही आहे किंवा त्याच्यावरती अजून असं म्हटलेलं नाही की तुम्ही फर्टिलायझर्स वापरू नका. हां, पण आपण एक करू शकतो की फर्टिलायझरचा कमीत कमी आपण वापर करू शकतो. तर हा कमीत कमी आपण वापर कसा करू शकतो, त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे काय नाही, त्याच्यासाठी आपण परंपरागत शेती केली पाहिजे जी आपण पहिल्यापासून करत आलेलो आहोत. तर माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण खतांबद्दल माहिती घेणार आहोत. खतं कुठली कुठली वापरली पाहिजेत, कशी वापरली पाहिजेत, काय केलं पाहिजे हे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you so much. धन्यवाद.